मागे पळतोय. प्रत्युत्तरा दाखल प्रवीण. मूर्ती लहान परंतु कीर्ती महान होते का पाहूया. आतापर्यंत चांगली कामगिरी करतोय प्रवीण म्हात्रे. दोन्ही उपांत्य फेरीच्या लढती जर आपण पाहिल्या तर उत्कंठावर्धक लढती आपण पाहिल्या. समसमान गुण होती आणि शेवटी 1 ते 2 गुणांच्या फरकाने सामने आपण पाहिले. स्वागत ठाकूर चढाईसाठी सज्ज होतोय कणे संघाच्या पटामध्ये. तर चढाईसाठी सज्ज होते पाहूया चंद्रकांत. चतुर चाणाक्ष प्रवीण चढाईची पराकाष्ठा करतोय. पुन्हा एकदा आता मात्र थर्ड रेडचा पुकार आहे. सुशील चढाईसाठी सज्ज होतोय. 7-1 चढाई करतोय. या चढाईमध्ये तो लढाई नक्कीच करणार, करा किंवा मरा अशा प्रकारची चढाई असणार. सुंदर पदलालित्य पाहूया. बोनस गुण वसूल करण्याचा प्रयत्न. सेल्फ आउट. आणि आता मात्र चंद्रकांत म्हात्रे
त्यांनी सांगितलं आता काय काय.
प्रयत्नांची पराकाष्ठा असणार. पाहूया मध्यरक्षकाला टिपण्याचा दावा करतोय. मांडीवर थाप मारतोय, याचा अर्थ एक गुणाची कमाई करतोय. आणि आता मात्र प्रवीण म्हात्रे अष्टपैलू खेळ करतोय. मूर्ती लहान ज्याला म्हटलं जातं, परंतु खऱ्या अर्थाने आज खेळ त्यांचा महान आहे. 4-1 चढाई आहे. तर समीर याच्यावर जबाबदारी आहे. संजीवनी देण्याची गरज आहे ती स्वागतला.
पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय तो प्रवीण म्हात्रे. 4-1 चढाई करेल तर कबड्डीच्या परिभाषेमध्ये 4-1 चढाई बॉक लाईन क्रॉस करतोय, निदान रेषा पार करतोय, चढाई व्हॅलिड करतोय. मागे परत
हे मला नको.
चंद्रकांत म्हात्रे पाहूया 4-1 चढाई. आता मात्र चंद्रकांत म्हात्रेंची कसोटी, दोन चेन त्यांच्या समोर आहेत. प्रयत्नांची पराकाष्ठा असणार उजव्या कोपऱ्यात, डाव्या कोपऱ्यात. आणि आता मात्र पाहूया पद्माकर म्हात्रे मोक्याच्या क्षणाला चांगली कामगिरी करतोय नेहमीप्रमाणे. आणि हा सुंदर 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 अप्रतिम खेळ पाहायला मिळतो सुशील यांचा. प्रवीण लाथीने गडी टिपण्याचा प्रयत्न आणि आता मात्र ऍडव्हान्स टॅकलच्या नादामध्ये एक गुणाची कमाई. चांगला खेळ पाहायला मिळतो. नेले पे देला ईट का जवाब पत्थर से, टीट फॉर टॅट, जशास तसे उत्तर पाहायला मिळतो. या स्पर्धेमध्ये दोन्ही कोपरा रक्षक आहेत ना, वैयक्तिक लेफ्ट आणि राईट कॉर्नर वैयक्तिक पारितोषिकामध्ये चंद्रकांत म्हात्रे. तुटित कालाचा अवलंब आहे, पाहूया तुटित कालाचा अवलंब.
तुर्त काळाचा अवलंब आहे. पाहूया कशा प्रकारची रणनीती असेल दोन्ही संघांमध्ये, कारण मगाचे सेमीफायनलचे सामने आपण पाहिले तर चित्तथरारक होते. नवजीवन पेझारी संघावर मात करून कणे संघ आला, तर मैदान क्रमांक 2 वर मेढेखार संघाने मोक्याच्या क्षणाला बाजी पलटवली. अंबादेवी गडप संघाचा पराभव करून अंतिम सामना खेळण्यास पात्र ठरला. थर्ड 6-1 अशी चढाई आहे. पाहूया त्यांच्याकरता बोनस गुण ऑन असा प्रयत्न असेल. आणि आता मात्र स्वागत ठाकूरला संजीवनी मिळतोय. हा चांगलं समीर अशी चांगली कामगिरी पाहायला मिळतोय. आणि आता मात्र प्रवीण म्हात्रे याला कोर्टाच्या बाहेर म्हणजे अंगणाच्या बाहेर पाठवलं जाते. 4-1 चढाई असेल ती स्वागतची. पाहूया स्वागत कशा प्रकारची चढाई असेल. रायगड पोलीस असू द्या, हा त्याचा व्यावसायिक संघ. हा पहा, अतिघाई संकटात नेई, संयम खूप महत्वाचा आहे. हा पहा स्वागत ठाकूर एक गुणाची कमाई करतोय. शांतता पाळा. खेळाडूवृत्ती खूप महत्वाची आहे. खेळाडूवृत्ती 4-4-5 अप्रतिम लढती पाहायला मिळाल्या. क्रीडा रसिकांना एक चांगली पर्वणी. याच ते याच डोळा. स्पर्धा मात्र एक हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाली. बोनस गुण वसूल करतोय. 3-1 ची चढाई आहे. सुपर टॅकल ऑन आहे. पाहूया कणे संघाकरिता स्वागत ठाकूर चढाईसाठी सज्ज होते. 3-1 चढाई सुंदर पदल आदित्य मध्येच कोपरा रक्षकाला हुलकावणी देतोय. हाताने गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय, हँडटच करण्याचा प्रयत्न करतोय. हा अरे हँडटच यशस्वी होतोय. एक गुणाची कमाई करते स्वागत ठाकूर. चंद्रकांत आणि आता मात्र पद्माकर मात्रे, पद्माकर मात्रे अप्रतिम कोपरा रक्षक म्हणून चांगली कामगिरी पार पाडतोय आणि पुन्हा एकदा चंद्रकांत म्हात्रेला माघारी परतवतोय. आणि आता मात्र रेसलिंग पाहायला मिळतोय. 3 पॉइंट्स आणि लोणाचा बोजा पाहता पाहता रणझुंजार कणे संघावर आणि सामना मध्यंतरा करता थांबतोय. ड्युरिंग the intervals ग्रामस्थ मढेखार 10 points, Kane 5 points. It means leading of margin 5 point. 5 गुणांच्या आघाडी मढेखार संघाकडे घ्या. तर खऱ्या अर्थाने मित्रांनो, कोणती संस्था असू द्या आणि त्या संस्थेचं अध्यक्षपद जर म्हटलं तर काटेरी मुकुट असतो. कारण एवढा मोठा मंडळ आहे, अनेक विचारवंत मंडळी आहे, यशस्वी मंडळी आहे आणि सर्वांना एकत्र घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे, सर्वांना सोबत घेऊन पुढे जायचं आहे. खऱ्या अर्थाने विनायक क्रीडा मंडळाचे अध्यक्ष सन्मान्य श्री नरेंद्र नारायण पाटील यांचा आम्ही यथोचित सन्मान करत आहोत. विनंती आहे सचिन पाटील यांना, सचिन भाऊंना विनंती आहे आपण यथोचित सन्मान करायचा. जोरदार टाळ्या उद्या. अध्यक्ष पदाची धुरा समर्थपणे आणि आजच्या स्पर्धेकरता चतुर्थ क्रमांकाचे रोख रुपये 10,000 देखील यांच्या विद्यमान आजच्या स्पर्धेचे विप्रव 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 म्हात्रे, थोडा कॅमेरा इकडे सरकवा कॅमेरा. तर आजच्या या विनायक क्रीडा मंडळाचे अध्यक्ष नरेंद्र भाऊ यांचा यथोचित सन्मान होत आहे. सचिन भाऊंच्या शुभ हस्ते यथोचित त्यांचा गुणगौरव होत आहे. आपली कारकीर्द दिन दुगणी और रात चौगुनी बढ़ जाए, आपल्याला सुदृढ आरोग्य आयुष्य लाभो. पुढील सन्मान अंकुश अर्जुन यांच्या विद्यमाने रोख रुपये 3000 व चषक आम्हाला त्यांनी प्रदान केलेला आहे. उमेश धुमाळ यांना विनंती आहे, आपण अंकुश अर्जुन पाटील यांचा सन्मान करायचा आहे. उमेश धुमाळ या. सौभाग्यवती रतन अर्जुन पाटील यांच्या विद्यमाने हा पारितोषिक आहे, तर त्यांचे पती अर्जुन पाटील यांचा सन्मान आम्ही करत आहोत. उमेश धुमाल भाऊंच्या शुभ हस्ते अभिनंदन. आजच्या स्पर्धेचे पारितोषिक दाते आहेत हे रोख रुपये 3000 व आकर्षक चषक सर्वोत्कृष्ट खेळाडू त्यांनी आम्हाला दिलं. मी विनंती करतो आदरणीय चंद्रकांत धुमाल यांना आजच्या स्पर्धेकरता उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड, रोख रुपये 1500 व चषक, उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड, रोख रुपये 1500 व आकर्षक चषक. महेश धुमाल भाऊ या. महेश भाऊ राष्ट्रीय खेळाडू महेश धुमाल ना, महेंद्र धुमाल यांच्या शुभ हस्ते यथोचित सन्मान होते आजच्या स्पर्धेकरता. उत्कृष्ट चढाई, रोख रुपये 1500 व चषक, उत्कृष्ट पकड, रोख रुपये 1500 व चषक. कैलासवासी काशीबाई केशव धुमाळ यांच्या स्मरणार्थ सौभाग्यवती नलिनी चंद्रकांत धुमाळ व उत्कृष्ट पकड कैलासवासी गुलाब बलराम धुमाळ यांच्या स्मरणार्थ सौभाग्यवती नलिनी चंद्रकांत धुमाळ यांच्या वतीने अभिनंदन महेंद्र भाऊ, धन्यवाद. महेंद्र धुमाळ, महेश भाऊ यांचा यथोचित सन्मान होत आहे, धन्यवाद. आजच्या स्पर्धेकरता क्रीडा रसिकांचा पसंतीचा खेळाडू पब्लिक हिरो आम्हाला प्रदान केला रोख रुपये 1500 व आकर्षक चषक श्री रवींद्र कमलाकर पाटील मच्छीवाले यांच्या विद्यमाने. विलास पाटील यांना विनंती आहे, या आपण विलास भाऊ.
अनिकेत पाटील यांचा सन्मान विलास भाऊंच्या शुभ हस्ते आजच्या स्पर्धेचा समोर या. अभिनंदन अनिकेत. आजच्या स्पर्धेचा पब्लिक हिरोचा पारितोषिक यांनी आम्हाला दिला. अभिनंदन अनिकेत भाऊ, धन्यवाद विलास भाऊ. पूर्वार्ध संपला, उत्तरार्ध पाहूया कशा प्रकारचा असेल. पुन्हा एकदा सांगेल की शेवट गोड व्हायला पाहिजे. चढाईसाठी सज्ज होते तो स्वागत ठाकूर, ज्याने आपल्या संयमाच्या जोरावर आता हा संघ अंतिम सामना खेळण्यास पूर्ण संघाची कामगिरी उत्कृष्ट झालेली आहे मेढेखार संघाची. कशा प्रकारची चढाई असेल, 7-1 चढाई आहे. 7 गड्यांना झुंज देणार आणि जुळतो एक गडी. विजयाचा नाद खेचून आणतो, नाद गुंजतो खेळ कबड्डी कबड्डी कबड्डी. ये कबड्डी खेल नहीं है बच्चों का, यहाँ पे तेल निकल जाता है अच्छे अच्छों का. मागे परततोय समीर, चढाईसाठी सज्ज होतोय. 6-1 त्याच्याकरता देखील बोनस ऑन आहे. सावध संत चढाई करतोय. लास्ट 5 मिनिट्स, शेवटची 5 मिनिटं आणि बिगुल वाजलेला आहे तो डुआ डायरेक्ट. 7-1 चढाई, खोलवर चढाई करण्याच्या वेळात मंगेश चांगली कामगिरी करतोय. मंगू चांगली कामगिरी करतोय. पुन्हा एकदा पाहूया, 5-1 चढाई आहे. सुशील चढाईसाठी सज्ज होतोय. उंचपुरा असा सुशील, ज्याने आतापर्यंत आपल्या संघासाठी वारंवार चढाया करून चांगली कामगिरी केली आहे.
हा चांगली झेप होती, पाहूया झेल बंद. तुटीत काळाचा अवलंब झालेला आहे. पाहूया कोणत्या प्रकारची रणनीती असेल. चंद्रकांत म्हात्रेला आता विचार करावा लागेल. 6-13 असा गुणफलक दाखवतोय. 6-13 आणि शेवटचे काही मिनिटं शिल्लक आहेत. सामन्यामध्ये चुरस आहे. मी म्हटलं होतं की चंद्रकांत म्हात्रे स्वतः चढाईसाठी सिद्ध होतोय. लास्ट 4 मिनिट्स. हा सुंदर बदल आले ते. प्रमोद पाटील, प्रमोद पाटील आपणास विनंती आहे मंचावर. प्रमोद पाटील देखील एक मंडळाचा असा खेळाडू ज्याने अनेक मैदानं गाजवली पोलीस संघातून देखील, आणि खऱ्या अर्थाने भारतीय सैन्य दलात ज्याची हा पहा चांगली चढाई आहे. या चढाईमध्ये लढाई करतोय आणि गुणाची कमाई करतो तो प्रवीण. तर हा सुशील भाऊ हा एक मी मागाशी सांगितलं की सैन्य दलामध्ये त्यांनी भारतीय सीमेसाठी कर्तव्य बजावलेलं आहे. कारण भारतीय नागरिकाचा घास रोज अडतो ओठी, सैनिक हो तुमच्यासाठी, हे मेरे वतन के लोगो जे आपण म्हणतो असा सुशील. तर शेवटचे काही क्षण आहेत. 13-7 असा गुणफलक आहे. प्रमोद पाटील या.
पाहूया कशा प्रकारचा पलटवार होतोय काय, फक्त पाहायचं आहे. कारण निर्णायक क्षण कोणता असेल, which moment will become the turning point of the game ज्याला म्हटलं जातं. काही असे क्षण असतील का? कारण पुन्हा एकदा खोलवर चढाई आणि आता मात्र अँगल भेटतोय. मंगेश आणि संदीप पाटील चांगली कामगिरी करतोय आणि प्रवीणला जेरबंद करतोय. तर भारतीय सैन्य दलामध्ये ज्यांनी आपली अधोरेखित कामगिरी केलेली सुशील, हा प्रयत्न होता, परंतु पाहूया आता प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागेल चंद्रकांत म्हात्रेला, कारण अभी नहीं तो कभी नहीं, नहीं तो अब पछताने से क्या फायदा जब चिड़िया चुग गई खेत. प्रयत्न करावा लागेल. 14-8 मला दिसतोय गुणफलक. शेवटचे काही क्षण शिल्लक आहेत. चंद्रकांत बाजी पलटवेल का? हा शेवटचा मिनिट. पुन्हा एकदा पद्माकर म्हात्रे मात्र आज बार बार कामगिरी करतात आणि आता मात्र अब दिल्ली दूर नाही, मेढेकर संघाला अब दिल्ली दूर नाही. शेवटचे काही क्षण शिल्लक आहेत. 15-8 याचाच अर्थ दुसऱ्या विजेते पदावर मेढेखार संघ त्याच्या उंबरठ्यावर. पाहूया विनायक दिवलांग क्रीडा मंडळाची स्पर्धा. 1983ची वर्ल्ड कपची मॅच आठवतोय, भारत आणि वेस्ट इंडिज. त्यावेळी देखील असेच क्रीडा रसिक आहेत. आणि आता मात्र चॅम्पियन ऑफ the tournament ग्रामस्थ मेढेखार, अभिनंदन. दुसरं विजेतेपद 40+ स्पर्धेमध्ये अभिनंदन. Well done, congrats.